Sangli Vishrambag परिसरात घेतलेले पैसे परत देण्याच्या कारणातून एकाने तरुणावर धारदार हत्याराने वार करत जखमी केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी सुपार्श्व सतीश पाटील वयवर्ष वीस राहणार गणेशनगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या संशयित महेश तलवार राहणार शामरावनगर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सुपार्श्व पाटील या आपल्या कुटुंबियांसह ग- शहरातील गणेशनगर परिसरात राहतो. शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग परिसरातील वैष्णवी लॅबजवळून जखमी पाटील हा त्याच्या दुचाकीवरून निघाला होता. यावेळी संशयित महेश तलवार यांनी गाडी थांबवली. दोन वर्षापूर्वी मी तुला दहा हजार रुपये दिले होते, ते तू मला कधी परत देणार असं म्हणाला आणि त्याच्याकडे असणाऱ्या धारदार हत्याराने डाव्या आणि उजव्या हातावर वार करून जखमी करत निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर जखमी पाटील याला उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तलवार याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.